नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आत्तापर्यंतचे जे झालेले व्हिडिओ आहे किंवा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ज्यांनी चॅनलला अजून लाईक आणि सबस्क्रायबर केलेले नाही तर कृपया Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे व्यवसायामध्ये मेंटर किंवा व्यावसायिक मार्गदर्शक, व्यावसायिक गुरु गरजेचा का असतो. की नेहमी मी आत्तापर्यंत सांगत आलेले आहे की व्यवसायाची निवड कशी करावी किंवा व्यवसाय करताना येणाऱ्या अडचणी, आत्मविश्वास कसा वाढवावा. पण आजचा विषय छेडण्याचं एक विशिष्ट कारण म्हणजे आम्हाला स्वतःला आज माझ्या पाठीमागे जो मॅग्नाप्लास्टचा बोर्ड दिसतोय तर एक आशिया खंडातील चुंबक बनवणारी पहिली कंपनी ही मॅग्नाप्लास्टची ओळख तुमच्या सर्वांपर्यंत नव्हे महाराष्ट्रभर पोहोचलेली आहे. तर या कंपनीचा MD म्हणून कार्यरत असताना आम्हालाही मेंटर असतात, व्यावसायिक मार्गदर्शक असतात. म्हणून आमचा टर्नओव्हर म्हणजे जी उलाढाल असते, वार्षिक उलाढाल, ती डबलनी नव्हे ट्रिपल, तीनदा होण्याला कारण आमचे मेंटर असतात. जसं तुम्हालाही मेंटरची गरज आहे. वेळोवेळी बऱ्याच वेळा आपल्या मनुष्य स्वभावानुसार कधी आपल्या व्यवसायामध्ये सेल कमी होतो, जास्त होतो, नैराश्य येतं किंवा मार्केटिंग स्ट्रॅटेजी कमी पडते का, कौटुंबिक घरून आधार मिळत नाही का, किंवा कॉम्पिटेटरचा जास्त व्यवसाय होतो, माझा व्यवसाय होत नाही, या बऱ्याच अशा समस्या असतात ज्या आपल्याला वेळोवेळी भेडसावत असतात आणि त्यामुळं आपल्याला नैराश्य येत असतं. तर मी वेळोवेळी नैराश्यासाठी सांगत असते आध्यात्मिक समुपदेशन, कौटुंबिक समुपदेशनही याच चॅनलवर असते. अशा सगळ्यांचा मिलाप Rajashree's व्यवसाय मंत्रा आहे. पण मग व्यावसायिक गुरुची नेमकी गरज काय? जसे की आपल्या आयुष्यामध्ये 5 महत्त्वाचे गुरु असतात, आपले आई वडील, आपले शिक्षक, आपले व्यावसायिक गुरु आणि आपले आध्यात्मिक गुरु. तर चौथ्या नंबरला जे व्यावसायिक गुरुचं स्थान मी सांगितलेलं आहे, तर कुठलाही व्यवसाय करत असताना कधी कधी असं होतं आपल्याला त्या व्यवसायाची माहिती नसते, पण मला आवडतंय म्हणून मी तो व्यवसाय करते, पण लोकांना काय आवडेल याचा जर आपण विचार केला तर नक्कीच तुम्ही व्यवसायामध्ये सक्सेसफुल व्हाल. किंवा मी जेव्हा मेंटर म्हणून आमच्या लघु उद्योजकांचं समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करत असते, तर सातत्याने मला गेल्या 4 नव्हे 6 वर्षापासून हा अनुभव येतोय की जवळजवळ समाजकार्याला मला 17-18 वर्ष झाले, परंतु रीतसर संस्था रजिस्टर करून 6 वर्षापासून महिलांच्या सोबत जे माझं कोऑर्डिनेशन होतं आहे, कम्युनिकेशन होतं आहे, तर त्या संपर्कामधून, त्या चर्चेतून असं वेळोवेळी जाणवलं आहे की व्यवसाय काढला आहे त्यांनी, पण जिथं जिथं त्यांची गाडी अडती तर तिथं तिथं त्यांना योग्य मार्गदर्शक मिळत नाही, तर त्यासाठी कोणीतरी मेंटर पाहिजे. तर नेमकं हीच गरज ओळखून एक मेंटर म्हणून आज समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून 2000 महिलांचं प्रतिनिधित्व करत असताना असं जाणवतं आहे की 2000च्या 2000 ॲक्टिव्ह नाही आहे, पण त्याच्यातल्या 650 ते 700 ॲक्टिव्ह महिला आहे की त्या ॲक्टिव्ह का झाल्या आहे?
की त्यांनी मेंटरचा वेळोवेळी एक फायदा म्हणून किंवा मार्गदर्शन घेतलं आहे. सोमवारी आपला व्यावसायिक मार्गदर्शनचा दिवस असतो. संस्थेचा फॉर्म भरल्यानंतर तुमची व्यवसायाची गाडी जिथं जिथं अडते तिथं तिथं आम्ही तुमच्यासोबत असतो. तर त्या व्यावसायिक मार्गदर्शनमधून त्यांना वेगवेगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर त्या छोट्या छोट्या गोष्टींचं तिथं मार्गदर्शन केलं जातं. आणि मग हा नियम फक्त उद्योजकांनाच आहे का? नाही, व्यवसाय करणाऱ्यांना आहे किंवा आपल्या नित्य नित्य जीवनामध्ये वेगवेगळ्या समस्या येत असतात, तर त्याच्यातही आपल्याला मेंटरची गरज भासत असते. कारण जो निर्माण करतो तो विकू शकत नाही, किंवा जो विकू शकतो त्याला प्रोडक्शनची आयडिया नसते, किंवा ज्याला मार्केटची आयडिया असते तर त्याला बाकीच्या गोष्टींची आपण म्हणू की ग्राउंड लेवलची आयडिया नसते. तर ह्या सगळ्यांचा मिलाप आपला मेंटर असतो, जो आपल्यातली कमी वेळोवेळी शोधून आपल्याला मदत करत असतो. तर आत्तापर्यंत ज्यांनी कोणी मेंटर केलेलं नाही आपल्या व्यवसायाचं, समजा एखाद्याचा केक बनवण्याचा व्यवसाय आहे किंवा एखाद्याचा दिवाळी फराळ बनवण्याचा व्यवसाय आहे, अतिशय उत्तम क्वालिटीचं फराळ बनवताय, अतिशय उत्तम क्वालिटीचा तुम्ही केक बनवताय, पण तुमची मार्केटिंग होत नाही, तुम्ही जास्त कस्टमरपर्यंत पोहोचू शकत नाही. तर त्याचे वेगवेगळे छोटे छोटे कारणं असतात. का मी आलेल्या फोनला कमिटेड आहे का, मी मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरते का, मला जेव्हा ग्राहक फोन करताय तर मी तो फोन वेळेवर उचलते का, नाही उचलला तर मी कॉल बॅक करते का, मी त्यांना वेळेत ऑर्डर पूर्ण करून देते का. याचंच उदाहरण म्हणजे अन्न पदार्थ व्यवसायामध्ये स्विगी आणि झोमॅटोच का पुढं आहे, त्यांनी कोणती स्ट्रॅटेजी वापरली. कारण आपण स्विगीला किंवा झोमॅटोला ऑर्डर टाकल्यानंतर लीड टाईम असतो, वेटिंग टाईम असतो, मग त्या टायमामध्ये आलो नाही तर आपण लगेच रिव्ह्यू टाकतो, मग त्या लोकांना तसा त्याचा भुर्दंड बसतो जे आपल्याला सप्लाय करतात, मग ते अलर्ट राहतात. तसंच आपण संस्थेला नियम लागू केलेले आहे की तुम्ही मीटिंगला वेळेत आले पाहिजे, वेळेचं महत्त्व ओळखलं पाहिजे. आणि ह्याच छोट्या छोट्या गोष्टी, अशा बऱ्याच गोष्टी की ज्याच्यातून तुम्ही व्यवसायामध्ये अजून सक्सेसफुल होऊ शकता. तर आत्तापर्यंत ज्यांनी फॉर्म भरला आहे, मीटिंगलाही आल्या नाही, मेंटरही केलं नाही, मेंटर करायची वेगळी गोष्ट आहे, तुम्ही ॲटलिस्ट संस्थेच्या 2 मीटिंग कराव्या, त्यानंतर तुम्हाला संस्थेचं स्वरूप लक्षात येतं. आणि आढावा बैठकीमध्ये वेगवेगळे सदस्य वेगवेगळ्या भागातून पुणे PCMCतून येऊन स्वतःची ओळख करतात, स्वतःची व्यवसायाची ओळख करतात. मग आम्हाला कळतंय आम्ही कुठं कमी, की इतक्या साध्या दिसणाऱ्या महिला जर व्यवसाय करू शकतात, उलाढाल करू शकतात लाखोंची हजारोंची, तर आम्ही का करू शकत नाही, हा स्वतःला प्रश्न निर्माण होतो आणि एक स्पार्क तयार होतो आपल्यामध्ये. कारण प्रत्येकाला एक फायर तयार होतं, स्पार्क असतो आपल्यामध्ये, पण जोपर्यंत आतून वाटत नाही मला की मला पण तिच्यासारखं करायचं आहे, हां हाय कॉम्पिटिशन ही हेल्दी असावी, अरे ती करू शकते मी का करू शकत नाही, मग मी करत असताना मला कुठल्या कुठल्या अडचणी येतात, तर त्या कदाचित आपण उत्तम व्यावसायिक असतो, आपण मॅन्युफॅक्चरिंगही करतो, कधी कधी मार्केटिंगही करतो, पण छोटीशी कुठंतरी एक नी पॉईंट असतो की ज्याच्यामुळं आपला व्यवसाय म्हणावा तितका नावारूपाला येत नाही. तर त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे की SMBSचा फॉर्म भरल्यानंतर आपण मीटिंग अटेंड करून एक मेंटर म्हणून मला घ्या, दुसरं कोणाला तरी घ्या, वेळोवेळी मेंटरची मदत घ्या आणि आपला आहे तो व्यवसाय नक्कीच वाढल्याशिवाय राहणार नाही, हे मी गॅरंटेड सांगते. कारण माझ्याही व्यवसायाची जेव्हा करोडोची उलाढाल असताना कुठं कमी पडतोय, कुठं काय, तर आम्हालाही मेंटरची गरज वेळोवेळी पडत असते. आमचा आठवड्यातून एक रिव्ह्यू असतो, आमचेही मेंटर असतात आणि त्यांना आम्ही फॉलो करत असतो. म्हणून आम्ही एक प्रगतीच्या दिशेने चाललेलो आहोत. तसंच तुमच्या सगळ्यांचं जसं की आधी केले मग सांगितले त्या उक्तीप्रमाणे आधी मी अनुभव घेतला आहे म्हणून तुम्हाला सांगते. कारण बोलणारे कन्सल्टंट किंवा बोलणारे मोटिवेशनल स्पीकर किंवा माझ्यासारखे व्हिडिओ टाकणारे तुम्हाला खूप भेटतील, परंतु ॲक्च्युली वर्क करणारे की ॲक्च्युली माझा उद्योग सांभाळून मी उद्योजका असून तुम्हाला सांगते की मी फक्त तुम्हाला मोटिवेशनसाठी व्हिडिओ करून टाकत नाही, याची सगळ्यांनी दक्षता घ्या. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज पडेल तर कधीही मी तुमच्यासाठी मेंटर म्हणून काम करायला तयार असेल. धन्यवाद.